हिवाळ्यातील सुपरफूड आहे हिरवे मूग. जाणून घ्या आहे आरोग्यदायी फायदे. भारतीय लोकांच्या जेवणातील प्रमुख पदार्थांमध्ये विविध प्रकारच्या डाळींचा आणि कडधान्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आढळून येतो. या डाळींचा आणि कडधान्यांचा आपल्या आहारात समावेश केल्याने आरोग्याला अनेक फायदे मिळतात. या कडधान्यांमध्ये समाविष्ट असलेले हिरवे मूग पोषक घटकांनी परिपूर्ण आहेत. हिवाळ्यात या हिरव्या मुगाचे सेवन केल्याने आपल्या पोटाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. हिरव्या मुगापासून अनेक प्रकारचे चविष्ट पदार्थ देखील बनवले जातात. या पदार्थाचा आहारात समावेश केल्याने आपल्या आरोग्याला अनेक फायदे होतात. आज आपण हिरव्या मुगाचा आहारात समावेश केल्याने आरोग्याला कोणते फायदे होतात त्याबद्दल जाणून घेणार आहोत. मुळात हिरव्या मुगाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप कमी असतो, त्यामुळे मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी हिरव्या मुगाचा आहारात समावेश करणे हे फायदेशीर ठरते. या हिरव्या मुगामध्ये आढळून येणाऱ्या कार्बोहायड्रेट्समुळे आपले अन्न सुरळीतपणे पचते, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. परिणामी ज्या लोकांना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायची आहे अशा व्यक्तींनी त्यांच्या आहारात हिरव्या मुगाचा जरूर समावेश करावा. हिरव्या मुगामध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंटचा भरपूर समावेश आढळून येतो. या पोषक घटकांमुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. शिवाय रक्तदाब देखील सुरळीत राहतो. ज्या लोकांना रक्तदाब किंवा हृदयविकाराची समस्या आहे अशा लोकांनी त्यांच्या आहारात हिरव्या मुगाचा आहार समावेश करणे फायदेशीर ठरते. हिरव्या मुगामध्ये प्रथिने, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सचा भरपूर समावेश आढळून येतो. प्रथिनांचा उत्तम स्रोत म्हणून ही हिरव्या मुगाला प्रामुख्याने ओळखले जाते. वनस्पती आधारित असलेले हे हिरवे मूग आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. पेशींच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी हिरवे मूग मदत करतात. यासोबतच शरीरातील हार्मोनच्या निर्मितीसाठी प्रथिने अतिशय आवश्यक आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.